नदीकडे आलो होतो आणि अचानक पाऊस आला, त्यामुळं आम्ही असं हे जे पूल आहे जुनं, ते पुलाच्या खाली थांबलोय. या पावसाळ्याच्या दरम्यान इथं पण पाणी येत असतंय. आता पाणी कमी आहे म्हणून आम्ही इथं आसऱ्याला थांबलोय, तरी पण इकडून तिकडून पाणी येतच आहे बघा. आणि तुम्ही इकडनं आता व्ह्यू बघितला तर टॉपचा व्ह्यू आहे, तुम्ही बघू शकताय आता. हे बघा, मोबाईल फक्त तिकडे घेतो. एक नंबर असा व्ह्यू आणि हा मिनी धबधबा पडतोय बघा. पाऊस एकदम मोठ्यानं चालू आहे, कडक असं वातावरण झालेलं आहे. एक नंबर असं वातावरण आणि त्याच पद्धतीनं क्लायमेट पण एक नंबर झालेला आहे. हे असं सुख फक्त आपल्या गावाकडेच मिळते आणि मजा तर वेगळीच आहे बघ. पाऊस पण एक नंबर मोठ्यानं चालू आहे. तुमच्याकडे पण पाऊस चालू आहे का? कमेंटमध्ये नक्की सांगा. सगळी तिकडे गेल्यात की कार्तिक देवळापाशी गेल्यात सगळी. हम्म, आमच्यावर स्कॅम झालाय बघा. पाऊस एक नंबर असा मोठा पाऊस चालू आहे इकडे बघा नदीपाशी. आम्ही आलोय आमच्या दुधगावच्या वारणामाईकडे आलोय. बरोबर ह्याच्या खाली येऊन थांबलोय आणि बारीक धबधबा पडालाय बघा. क्लायमेट एक नंबर आहे आणि पाणी पण झपाट्यानं वाढालय. हे बघा इथे कसं दिसत. पाऊस लय मोठा आहे हो, त्यामुळं काय तिकडे जायला येत नाही लय. पाक चिंब भिजलोय. आम्हाला दाखवतो तुम्हाला. स्कॅम झालाय आमच्यावर. आम्ही आलो होतो पाणी बघायला आणि हे एकदम मोठ्यानं पाऊस आलाय बघा. वातावरण सगळे एकदम बरं दिसतंय, एक नंबर. तेव्हा हे नवीन पूल आहे, हा जुना पूल आहे. मित्रांनो, पावसाळ्यात इथनं पाणी भरून जाते बरं का हे. तेव्हा हे हे शेवटचा दरवाजा एकच शिल्लक राहिला, नाही तर सगळीकडे असं एकदम पाणी एकदम धुरळा उडालाय बघा. हे काय इकडनं धबधबा, पाणी, पाण्याला गती काय कमी नाही. दाखवतो थांबा, भिजतो खरं दाखवतो तुम्हाला. दारं उघडल्यात हो.
दार उघडल्यामुळं पाणी एक नंबर दिसत. हॅलो भावेश भाई, भगवान सिंग, हॅलो हॅलो गाईज. हे दुधगाव सोडून अजून कुठं पाऊस चालू आहे का? कमेंटमध्ये नक्की सांगा जरा मित्रांनो, म्हणजे समजेल नेमकं कुठं कुठं पाऊस चालू आहे. कहाँ की नदी है भाई? ये महाराष्ट्र के दुधगाव, सांगली जिला है, उधर ही दुधगाव, दुधगाव ना हमारा गांव है, उस गांव में ये नदी है. बहुत बहुत बारिश हो रहा है इधर. आप किधर से हो भगवान सिंह? आप किधर से हो? ते करते पुसकी जरा करत्या जरा पुसकी. अभी यहाँ पर भी बारिश हो रहा है. हैदराबाद, ओके, हैदराबाद में भी बारिश है. आप हैदराबाद से हो क्या? जल्दी आएंगे हम, उधर भी आने वाले हैं घूमते घूमते. आता जर आपण ह्या साईडचं सीन बघूया. मैं हैदराबाद में काम में काम के मैं हैदराबाद में काम के. ओके ओके भाई, तो हैदराबाद को काम के लिए गया है क्या? बघा, हे तोंड बाहेर काढलाय बघा, काय आहे नक्की जरा कमेंट मध्ये सांगा. मला तर साप वाटालाय, काय आहे काही समजून झाले हे. थांबा, अजून जरा झूम करतो. हो काय हो ह्यो काय विषय, साप आहे साप.
महिला, तुम्हाला काय वाटतंय? बघा हे आला काय साप? हे करते साप आहे भावनो, बघा यो साप कसा आहे विषय दणका. <laughs> ह्यो काय विषय?
अरे त्याच्या पुढे अनेक बघ, इथे काय हो किंवा इथे दिसतो.
आ, दोन साप आहेत बघा, दोन साप. बघा ह्यो बघा, बघा कसला आहे बघ. हे मित्रांनो.